पोलादपूर शहर शिवसेना आयोजित महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील सन्माननीय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त 9 फेब्रुवारी शुक्रवार रोजी रक्तदान शिबिर, आभा कार्ड व आयुष्यमान कार्ड तसेच महिलांसाठी हिमोग्लोबिन तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी नागरिकांनी रक्तदान करण्यासाठी योगदान द्यावे तसेच इतर कार्यक्रमाचा लाभ घ्यावा हे विनम्र आवाहन. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती शिवसेना प्रतोद माननीय आमदार श्री भरतशेठ गोगावले व माननीय श्री चंद्रकांत कळंबे, दक्षिण रायगड सहसंपर्क प्रमुख शिवसेना. कार्यक्रमाचे ठिकाण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सभागृह, पोलादपूर. कार्यक्रमाची वेळ सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत. संयोजक शिवसेना सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सेना, महिला आघाडी, पोलादपूर शहर.
झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.